सो साखरेचा पन्नास रुपये पाव आणि हा जो गुळाचा आहे तो नव्वद रुपये पाव. सो हा अडीचशे पासून स्टार्ट आहे. ओके, हे गाऊन्स आहेत त्यांच्याकडे, कॉटन मिक्स आहेत. बेडशीट सुद्धा इकडे पाहायला मिळतात. अगदी तीनशे पासून दोन सिंगल बेड बेडशीट आहेत आणि डबल बेड जर घेतली तर एक साडेतीनशे ला एक आणि दोन पिलो कव्हर. कोणते पण ज्वेलरी घ्या तीस रुपयाला आहे. छान गोड असे क्यूट झुमके आहेत. बापरे, बीट, गाजर, पालक, मेथी, बटाटा असं तुम्ही नाव घ्या ते चाळीस प्रकारचे इकडे पापड आहेत. Prabhadevi माते की जय असं म्हणून आजच्या एपिसोडची सुरुवात करूया. तर कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज कुठे तर अगदी सुरुवातीलाच म्हणाले Prabhadevi माते की जय. तर आपण आलो आहे प्रभादेवीला. आता देवीचं दर्शन घेतल्यानंतर काय असा प्रश्न तुला पडला असेल तर प्रभादेवीची जत्रा भरली आहे. दरवर्षी ही जत्रा आठवड्याच्या वर भरते आणि इथे विविध स्टॉल्स असतात. तुझ्या माझ्यासाठी बऱ्याच गोष्टी असतात, त्यामुळे आज एक्सप्लोर करणार आहोत प्रभादेवीची ही जत्रा. जत्रेला आल्यानंतर अनेक गोष्टी आपल्या नजरेस पडतात आणि प्रत्येक गोष्ट घ्यावी असं वाटते. नॉस्टॅल्जिया असतो, लहानपण बालपण आठवतं, असं सगळं होतं. पण आपण इथे काही खास स्टॉल्स एक्सप्लोर करणार आहोत. तिथे तुझ्या माझ्यासारख्या मैत्रिणींसाठी काय आहे ते पाहणार आहोत. सो सगळ्यात पहिला लक्ष वेधून घेणारा स्टॉल नक्कीच हा लोणच्याचा स्टॉल आहे आणि तिथे विविध प्रकारची लोणची आहेत. काय काय आहे तुमच्याकडे दादा
कैरी, करवंदा, लिंबू, मिरची, गाजर, फणस, करेला.
आणि कसं आहे लोणचं?
हा इकडे शंभरला पाव, ऐंशीला पाव.
ऐंशी ला पाव आहे. तिकडे जर बघाल तर तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. करवंदाचं लोणचं आहे, मिरचीचं लोणचं आहे, त्याशिवाय मिक्स लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आहे. हे काय आहे? हा, फणसाचं लोणचं आहे. ओ, आणि ते आवळ्याचं लोणचं आहे. फणसाचं, आवळ्याचं, कुठलं आहे?
कारला.
कारल्याचं लोणचं. म्हणजे अशी विविध प्रकारची लोणची इकडे आहेत. इथे जर तुम्ही याल तर इथे थोडीशी प्रीमियम लोणची आहेत. ही शंभर रुपये पावला आहेत. इकडे लसणाचं लोणचं आहे. हे आंबाचं आहे ना, कैरी.
लाल कोल्हापुरी पंजाबी लसणाचा आहे, बिहारी कैरीचा आहे, गावठी कैरी.
ओके, सो हे लाल कोल्हापुरी, आपला जो कोल्हापुरी ठेचा असतो त्याची टेस्ट आहे. ही पंजाबी टेस्ट आहे, लसणाचे आहेत हे दोन. त्याशिवाय जर तुम्ही बघाल तर बिहारी, म्हणजे अगदी बिहारची टेस्ट मस्त, I am sure सरसो या तेलमध्ये बनलेलं असणार आहे, राईच्या तेलातलं. त्याच्यानंतर आपलं जे क- कैरीचं लोणचं ते आहे. इथे मिरची आहे, लाल मिरचीचं, ते तुम्हाला दिसेल इकडे. त्याशिवाय हे बघा, ती लोणची इतकी सुंदर आणि छान मुरलेली आहेत. हे दोन प्रकारची इथे लसणाची लोणची आहेत. सो इथे जर तुम्ही याल तर पुढे तिकडे मुखवास आहेत आणि मुरलेला आवळा आहे. त्याशिवाय मोरांबे सुद्धा इकडे दिसत. हे कसं आहे?
शंभरला पाव.
शंभरला पाव. सो लसणाची चटणी आहे, मुरांबे आहेत, मोरावळा आहे, अं, बरेच मुखवास आहेत. मुखवासाचे प्रकार तर तुम्ही विचाराल तितके कमी आहेत. सो हे लोणच्याचा हा जो स्टॉल आहे, अगदी तुम्ही आलात तर देवळाला जर पाठ करून उभा राहिलात तर लेफ्ट हँड साईडला आहे, त्याच्या समोर सुद्धा तसाच एक स्टॉल आहे. त्यामुळे असे लोणच्याचे स्टॉल्स तुम्हाला इकडे बऱ्याच ठिकाणी मिळतील आणि एकदम खमंग वास येतो तिकडे आल्यावरती. ऐंशी रुपये पाव, शंभर रुपये पाव, लोणची एकदम टॉप. जरा पुढे आलं की भांड्यांच्या बऱ्याच व्हरायटी असलेला एक स्टॉल मला दिसला. जर वरून खालपर्यंत पाहिलं तर नुसती भांडीच आणि भांडी आहे. काय रेंज आहे तुमच्याकडे? पन्नास पासून सुरू होतात. हे पन्नास ला आहे का? ओके. सो असे वेगवेगळे निरनिराळ्या परत पद्धतीचे चमचे आहेत, झारे आहेत, हे पन्नास पासून सुरू होतात. छान लाकडी कलते आहेत. हे कसं आहे? चाळीस रुपयाला आहे हा फक्त लाकडी कलचा. जर नॉनस्टिक असेल, आपल्याला स्क्रॅचेस नको हवे असतील तर हा लाकडी कलता आहे. हे तेलाचं कसं आहे? साठ रुपये. अगदी गोड असं तेलाची किटली आहे, जर तुम्ही बघितली तर अगदी छोटूशी आहे, साठ रुपयाला आहेत. आणि त्याशिवाय जर तुम्ही बघाल तर विविध लाटणी आहेत, तिकडे तवे आहेत. त्याच्यानंतर इथे बघाल तर असे छोटे छोटे छान बास्केट्स आहेत. हे कसं आहे? दो सौ चालीस. इसका अलग भाव आहे. अच्छा, सो प्रत्येक गोष्टीचा वेगळा वेगळा भाव आहे. ह्याची क्वालिटी जरा चांगली आहे, त्यामुळे तो दोनशे चाळीस रुपयाला म्हणतोय. सो तुम्हाला हवा त्या गोष्टी खरं तर इकडे मिळेल. फ्राईंगसाठी, सीविंगसाठी हे बघा अशा सगळ्या गोष्टी आहेत. क्वालिटी वेगवेगळी आहे, निरनिराळी आहेत, मोरणी आहेत. त्याशिवाय ते बघा तिकडे पोलपाटा आहेत छान लाकडाची. खूप जड आहे ऍक्च्युली हे पोलपाट आणि खूप सुंदर सुद्धा आहे. त्यामुळे काय प्राइस आहे याची? साडेतीनशे रुपयाला आहेत. I am sure इथे आल्यावरती त्याचा भाव होतो, पण हे खूप जड आहे आणि खूप चांगली क्वालिटी आहे ऍक्च्युली त्याची. सो साडेतीनशे रुपये is not bad. त्याशिवाय जर तुमचं लक्ष जाईल तर डबे आहेत, छोटी छोटी वेगवेगळ्या पद्धतीची भांडी आहेत, फ्राय करायसाठी आहेत, गाळणे आहेत, सुरे आहेत, असं मस्त हे आहे. ती अशी छान अ, ह्याची कप्स सुद्धा आहेत. अ, आपण म्हणतो तशी स्टील नाही आहे कम्प्लिटली, पण आतमध्ये छान असं लुक पण छान आहे, हलका आहे. सो हे एक स्टॉल आहे जो तुम्ही नक्कीच भेट घेऊ शकता. जरा पुढे आलात त्या लोणच्याच्या स्टॉलमध्ये की हा पूर्ण छान भांड्यांचा स्टॉल इकडे मिळतो. जरा पुढे आलो तर आपल्याला दिसतात हे रेडीमेड ब्लाउजेसचा स्टॉल. सध्या रेडीमेड ब्लाउजेसचा एक वेगळाच ट्रेंड आहे, कोणीही बसून ब्लाउजेस शिवत नाही. तर ह्या स्टॉल इकडे दिसतो आणि इकडे छान असे वेगवेगळ्या साईजचे, हा बघा हा जो स्ट्रेचेबल ब्लाउज आहेत ना ते सुद्धा इकडे आहेत आणि त्याची रेंज जवळजवळ तीनशे साडेतीनशे पर्यंत आहेत. त्या म्हणाल्या की तुम्ही या छान भाव करून देतो, तर तुम्हाला जर आवडले असतील तर इथे हे बघा असे छान डिझायनर ब्लाउजेस सुद्धा आहेत. तीनशे साडेतीनशेची रेंज आहे, त्याच्यात कलर्स आहेत. शिवाय त्या म्हणतायत की त्या प्राइजेस सुद्धा तुम्हाला हव्या तशा त्या कमी जास्त करून देतील. असे सुद्धा इथे ब्लाउजेस आहेत. हे बघा सिक्वेन्स वाला ब्लाउज आहे छान सुंदर असा. सो इथे सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. तुम्हाला एखाद्या साडीवरती ब्लाऊज शोधत असाल तर तीनशे साडेतीनशे मध्ये ते अजून काहीतरी कमी करतायत का, येऊन त्यांच्याशी भावमोल करा. तुमच्या साडीला मॅचिंग असेल तर ते नक्कीच करतील. अगदी थोडं पुढे आलात, मी अगेन सांगते की ही आपण देवळाची लेफ्ट साइड एक्सप्लोअर करतो, म्हणजे देवळाला पाठ केल्यानंतरची लेफ्ट साइड, त्या लाईनीला ही सगळी दुकानं आहेत. अजून काय आहे चल पाहूया. आपण पुढपर्यंत जाऊन आलो आणि या साईडला जर तुम्ही बघितलं तर पुढे काही खेळणी आहेत, त्यानंतर पाळणे आहेत छोटे छोटे. जर तुमच्यासोबत तुमचे लहान मुलं येणार असेल तर त्यांनी हट्ट केला तर त्या पाळण्यावर बसवायलाच लागणार आहे. तर तिकडे पाळणे आहेत आणि जिथे तिथे तुम्हाला दिसतात ते म्हणजे मालवणी खाजाचे स्टॉल. तर जत्रा म्हटल्यावर मालवणचा हा मेवा तर आलाच, त्यामुळे जिथे तिथे चांदेरकर स्वीट्स असे ब्रँड असलेले तुम्हाला मालवणी खाजाचे स्टॉल दिसतात. त्याशिवाय तिकडे अनेक मालवणी गोष्टी सुद्धा मिळतात. सो तो एखादा स्टॉल बघूया आणि तिथे काय प्राइस आहे चला बघूया. तर अगदी देवळाच्या समोर जरा पुढे आलात तर जसं मी म्हणते तसं की मालवणचा मेवा जो असतो तो इथे मिळतो आणि छान खाजा आहेत. तर जो आपला पारंपरिक खाजा आहे तो हा आहे आणि त्यात जर साखरेचा घेतला, हा गुळाचा आहे, हा साखरेचा आहे, कसं आहे
हे नव्वद रुपये पाव किलो आहे.
आणि हे ओके.
हे पन्नास रुपये पाव.
सो साखरेचा पन्नास रुपये पाव आणि हा जो गुळाचा आहे तो नव्वद रुपये पाव. त्याशिवाय आंबा पोळी आहे ती ही हापूस, ही कशी आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये आहे. हे अख्खं पाकिट आहे नव्वद रुपयाचं. अं, त्या व्यतिरिक्त हे आंबा पोळी जी आपण हे म्हणतो, म्हणजे ही आंबा वडी सारखी पोळी होती, ही थोडीशी जाड असते, ही थोडी सॉफ्ट असते. ही कशी आहे?
वीस रुपये.
वीस रुपये. येस. सो त्याशिवाय इकडे आंबा वडी आहे आणि त्याशिवाय आहे पेठा. तर इथे जर तुम्ही आलात तर मी जसं म्हणते तसं जिथे तिथे चांदेरकर स्वीट्स नावाने असे बरेच मालवणी खाजाचे स्टॉल्स आहेत, खूप छान छान आहेत. सगळं मुळात म्हणजे आपले सगळे मराठमोळे सगळे लोक आहेत तिकडे जे विकतायत, त्यामुळे त्यांना नक्कीच मदत होईल. सो गुळाचा जसं मी म्हणाली तसाही खाजा आहे, साखरेचा आहे, आंब्याच्या विविध वस्तू आहेत. तर इथून एक तरी गोष्ट तुम्हाला घेऊन जायचीच आहे घरी. चला, तर जसं मालवणी खाज्याचे स्टॉल आहेत तसे हे जे खटखटे लाडू असतात जे मालवणचे फार प्रसिद्ध आहे, शेवेचे लाडू, त्याच्यानंतर हे कुरमुऱ्याचे लाडू, ते पण इथे बघायला मिळतात. कसं आहे पाकिट? साठ रुपये. सो चांदेरकर स्वीट्सचं हे शेवेचं लाडूचं पाकिट आहे साठ रुपये. आणि हे छोटं तीस रुपये. सो हे तीस रुपये आहे, त्यामुळे हे लाडू सुद्धा छान असतात, कुरमुऱ्याचे लाडू सुद्धा आहेत. सो हे सुद्धा ना असे जत्रेतच ऍक्च्युली नेहमी पाहायला मिळतात. जर आपण एरवी घ्यायला गेलो तर असे फार मनापासून मुद्दामून ते घेऊच असं होत नाही, पण जत्रेत आल्यावरती हमखास एक तरी पाकिट घरी घेऊन जातोच. आपण स्त्रिया ज्या असतो ना ते जत्रेत गेल्यावरती एखाद दुसरी वस्तू घेऊनच घरी जातो. मी तरी जाते, तुमचं मला माहित नाही. त्यामुळे आपल्या आवडीच्या आपल्यासाठी अशा बऱ्याच वस्तू या जत्रेत मिळतात. पण एक गोष्ट जी नेहमी लागते ती म्हणजे आपल्याला घरात घालणारे गाऊन्स, मॅक्सीज हे कितीही घेतले तरी कमीच असतात. सो इथे एक ताई आहेत, त्यांचं अगदी देवळाच्या समोर स्टॉल आहे, छोटा स्टॉल आहे. आपल्या छान ताई आहेत, त्यामुळे ताईंकडे येऊन तुम्हाला शॉपिंग करायचीच आहे. Majja Pink म्हटल्यावर आपण हक्काची मैत्रीण आहोत, सो त्यांच्यासाठी तुम्ही हक्काने इकडे या. जत्रेत आला तर एक तरी गाऊन घेऊन जा. आणि त्यांच्याकडे परकर सुद्धा आहे. काय रेंज आहे गाऊन्सची?
गाऊन अडीचशे, तीनशे आणि दीडशे रुपये परकर आहे.
ओके,
चांगली क्वालिटी, प्युअर कॉटन कॉटन आहे.
अच्छा. आणि हे कॉटन आहे?
हां, हो, बघू शकता.
ओके, एखादा उघडून बघू शकतो? चला, सो आपण एक बघूयात. सो हा अडीचशे पासून स्टार्ट आहे. ओके, हे गाऊन्स आहेत त्यांच्याकडे, कॉटन मिक्स आहेत. तीनशे रुपयाला जरासं त्याला फ्रिल असं सगळं समोर डिझाईन असे सुद्धा गाऊन्स आहेत. त्यात प्राइस होणार की फिक्स आहे?
फिक्स.
अच्छा, फिक्स आहे. त्यामुळे इकडे या, त्यांनी जी प्राइस सांगितली आहे त्या प्राइस मध्ये घ्यायचं आहे तुम्हाला.
स्कार्फ आहे शंभर.
स्कार्फ्स आहेत छान शंभर शंभर रुपयाला. आणि परकर आहे. सो परकराची क्वालिटी सुद्धा चांगली आहे, प्युअर कॉटन आहे ऍक्च्युली ते, भरणारं कॉटन आहे. तुम्ही धुतल्यावरती जरा तो आटू शकतो कपडा, त्यामुळे त्या हिशोबाने तुमची साईज घ्या. हे दीडशे रुपयाला आहेत. इथे विविध रंग आहेत जर तुम्ही बघितलेत तर. हे बघा. येस, सो जसं आपण म्हणतोय तसं की अनेक स्टॉल्स आहेत, पण ताईंचा स्टॉल हक्काने या, कारण काय आपल्या आवडीच्या आपल्याला नेहमी लागणारे गाऊन्स, त्याशिवाय परकर, स्कार्फ असं सगळं इकडे आहे.
बेडशीट सुद्धा इकडे पाहायला मिळतात. अगदी तीनशे पासून दोन सिंगल बेड बेडशीट आहेत आणि डबल बेड जर घेतली तर एक साडेतीनशे ला एक आणि दोन पिलो कव्हर असं सुद्धा आहे. त्यांच्याकडे सुद्धा बरीच रेंज आहे. अगेन देवळाच्या अगदी समोर आहे दुकान. सो ही सुद्धा हा सुद्धा एक स्टॉल आहे जो आवडीचा असू शकतो. घरात लागणारी वस्तू आहे, नेहमी लागणारी वस्तू आहे, तर इथे तर नक्कीच भेट द्या. अगदी मोकाच्या ठिकाणावरती हा स्टॉल आहे आणि तो अगदी आवडीचा स्टॉल असायला पाहिजे. जर इकडे बघितलं तर विविध प्रकारचे क्लिप्स, हे बघा एवढी भली मोठी व्हरायटी आहे. छान सिक्वेन्स वाले आहेत. क्या रेंज है इसका? तीस रुपयाला आहे हा आणि हा तीस रुपये. सो यहाँ पे कोई भी थर्टी रुपीज है क्या? नहीं, अलग अलग है. ओके, सो हा खूप गोड आहे बघा, फूल वाला क्लिप आहे हा छान. ये ओके, सो हा बटरफ्लाय वाला चाळीस रुपयाला आहे, हा तीस रुपयाला आहे. हा किती गोड आहे बघा, डुअल कलर मध्ये छान. याची क्वालिटी ऍक्च्युली खूप छान आहे. हा पन्नास रुपयाला आहे आणि भला मोठा आहे, अनब्रेकेबल आहे तो. येस, सो त्याची क्वालिटी तशी आहे. Forty rupees. So अगदी तीस रुपयापासून. हे बघा चाफ्याचं फुल किती गोड आहे, अगदी क्यूट आहे ना. कितीला आहे हा? पन्नास रुपये. सो हे खूप गोड आहे ऍक्च्युली चाफ्याचं फुल. सो आपण इकडनं काहीतरी घेऊया, कारण काय मला हा स्टॉल खूप आवडलाय पर्सनली. मगासपासून आपण फिरतोय आणि मला बऱ्याच गोष्टी घ्यायचं मन झालं, पण मी काही घेतलं नाही. सो हे कम कमी करा ना दादा, काय पन्नास रुपयाचं आहे हे. सो आपण दोन क्लिप्स घेऊया ह्यांच्याकडनं. मला पर्सनली हे खूप आवडले आहेत. अजून काय आहे बघूया. त्याशिवाय इकडे बघा मस्त हेअर बँड आहेत, झुमके आहेत. झुमक्याची काय रेंज आहे? स्टार्टिंग रेंज काय आहे? शंभर रुपये. सो झुमक्याची रेंज शंभर पासून सुरू होते यांच्याकडे. अं, बघा शंभर रुपयात कोणताही झुमका घ्या. हे बघा फुलांमध्ये असा सुद्धा एक पॅटर्न आहे छान वाला. सो मी इथे हा घेणार आहे, मला हा पर्सनली खूप आवडलाय पन्नास रुपयात. So yes, let's go for this. हा द्या ना. असे क्लिप सुद्धा आहेत छान छान, असे साइडवेज लावायचे. त्याशिवाय बरीच ज्वेलरी आहे, म्हणजे डोळे जाईल तिथपर्यंत ज्वेलरी ज्वेलरी आहे. त्यात वेगवेगळे कलर्स आहेत. हे बघा, हे पण असे छान ओकेशनल वाले क्लिप्स आहेत, छान त्याला अशी लटकन आहे. आणि हे कितीला आहे? शंभर रुपयाला. सो वरती जरा तुम्ही गेलात की भाव वधारतात, थोडे भाव वाढतात त्यांचे. सो शंभर रुपयाच्या आसपास सगळं होतं. खाली जरा तीस चाळीस पन्नास अशा रेंज मध्ये ते खेळतात. सो आपण आपला क्लिप रेडी झालेला आहे.
हे असे ट्रेंडी क्लिप सुद्धा, हे कसं आहे तीस. हे बघा, हे काहीतरी वेगळं आहे ऍक्च्युली. सो असं इथे बरंच आहे. अगदी मोक्याच्या ठिकाणावर हा स्टॉल आहे. क्लिप्स पासून ज्वेलरी, त्याशिवाय असे हेअर बँड आपल्या, हे बघा असे छान मोठे मोठे ब्रोचेस असलेले हेअर बँड, असं एकापेक्षा एक गोष्टी तुम्हाला इकडे मिळतात. सो मला हा स्टॉल सुद्धा आवडला आहे. एक फिरता स्टॉल मिळालाय मला. हा फिरता स्टॉल ऍक्च्युली हा ठिकठिकाणी जत्रेमध्ये फिरत असणार. आप एक ही जगह पे हो या घूमते रहते हो?
नहीं, मार्केट में.
अच्छा, या जत्रेत तुम्हाला तो जिथे तिथे दिसेल. याच्याकडे सुरू होणारी ज्वेलरी अगदी तीस रुपयाची आहे. हे बघा, तीस रुपयाला असे गोड झुमके आहेत आणि त्यात विविध कलर्स आहेत. ऍक्च्युली खूप छान. कोई भी लेगा तो थर्टी रुपीज ना. कोणते पण ज्वेलरी घ्या, तीस रुपयाला आहे. छान गोड असे क्यूट झुमके आहेत. अं, शिवाय हे बघा असे छान पर्ल वाले, हे खूप ऍक्च्युली ट्रेंडेड. हे थर्टी रुपीजला आहे, ह्याच्यावर मला विश्वासच बसत नाहीये. हे किती छान आहेत बघा. त्याशिवाय हे बघा असे छान डायमंड मध्ये आहेत. हे गोड आहेत. परत तुम्ही जर बघितले तर डायमंड सोबत त्याला पर्ल्स आहेत. तीस रुपयाला आहे हे फक्त. त्यामुळे यांच्याकडनं जर तुम्ही नाही घेतलं ना तर तुम्ही काहीतरी मिस करणार आहात या जत्रेमधलं. मला हे भरपूर आवडलेलं आहे. त्यातनं मी जाता जाता दोन तीन तरी गोष्टी घेऊन जाणार आहे, पण सध्या अजून पुढे बरंच एक्सप्लोर करायचं राहिलंय. सो तिकडे जाऊया, कारण की इकडे मी थांबली तर मला बराच वेळ लागणार आहे. सो ते जाऊन येऊया आणि नंतर इकडे बघूया. चला. सो मला खरं तर कोणाला मारायचं, पण ही इतकी जड आहे की ही डोक्यात घातली तरी माणूस मरेल. सो इथे असे छान गेम्सचे सुद्धा स्टॉल्स आहेत आणि विविध स्टॉल्स आहेत. त्याच्यानंतर ते आपण रिंग टाकल्यावरती काहीतरी मिळतं असे स्टॉल्स आहेत. पुढे आलात की हा जो एरिया आहे, म्हणजे पुढे जर तुम्ही आता आपण मगाशी देवळाची लेफ्ट साइड बघितली, मग आपण राईट साइडला आलो आणि त्याच्यानंतर एक गल्ली आत जाते, तिकडे जर तुम्ही आलात तर संध्याकाळनंतर, आता आम्ही थोडंसं लेट इव्हनिंग मध्ये आलोय, अजून थोडा अंधार झाला की इथे चालायला सुद्धा जागा नसणार आहे. इथे तुम्हाला सगळं खाण्याचे स्टॉल्स मिळतात, विशेष करून वेगवेगळ्या गोष्टी खायला मिळतात. मंचुरियन असेल, त्याच्यानंतर चायनीज असेल, विविध ज्युसेस आहेत. ते बघा ते ते फुगेवाला फुगेवाला सो ते गन्नी फुगा फोडायचा जो गेम असतो, जो अगदी लहानपणापासून सुरू आहे, तो अजूनही संपलेला नाहीये, तो गेम तिकडे आहे. पुढे एक स्टॉल आहे जिथे आपल्याला व्हिजिट द्यायची आहे, कारण की मला तो फार एक्साइटिंग वाटतोय. चला, ज्या स्टॉल बद्दल मी एक्साइटमेंट मला ज्याच्या होती ती हा आहे बारा मसाल्याची चिंच. लहानपणी असताना I am sure हे बऱ्याच लोकांनी खाल्लं असेल. बरेच दिवस झाले मी काय हे एक्सप्लोर केलं नाहीये.
सो तिकडे बघा, तिकडे असे मस्त छान माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, असे बारा मसाले आहेत. ओके, ते सगळं मिक्स करून आणि हे करून ती छान चिंच आपल्याला मिळणार आहे. आंबट, गोड, तिखट असे सुद्धा प्रकार आहेत त्याच्यात. आणि ट्वेंटी, हा वीस रुपयाची आहे ही, बरीच आली आहे ऍक्च्युली. हा, सो स्टार्ट. तोंडाला चव आली. होऊन झालं त्या मसाल्याने त्याला एक वेगळी चव येते. गल्लीत आत आला, समोर बरेच खाण्याचे स्टॉल आहे, त्याच्या बाजूलाच हा बारा मसाल्याच्या चिंचेचा स्टॉल आहे, नक्की विजिट द्या. खाण्याचा जो खाण्याची जी एरिया आहे, जो एरिया आहे तिथून जरा पुढे आलो की बरेच गेमचे दुकान आहे, पण एक राईटला वळल्यानंतर एक असा स्टॉल आहे जिथे खरंच भेट द्यायला पाहिजे, कारण की तिथे छान आपल्या आवडीचे किंवा आपल्याला लागणाऱ्या गोष्टी आहेत. अगदी कोकम आगळ पासून वेगवेगळे सिरप्स आहेत, अशा छान फेण्या आहेत, वेगवेगळी साबुदाण्याच्या फेण्या आहेत त्या.
साबुदाणा
काय प्राइस आहे याची?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला आहेत. किती गोड आहेत बघा. त्याच्यात कलरफुल सुद्धा आहेत, असे छान पेस्टल कलर्स मध्ये. सो हे पन्नास रुपये आहेत. कोंबडी वड्याचं जे पीठ आहे, पीठ असतं आपले, ते रेडीमेड आहे, नव्वद रुपयाला, नव्वद रुपये नव्वद रुपयाला आहे.
हां,
त्याशिवाय जर तुम्ही बघितलं तर विविध आहे बघा, अशा तळणीच्या छान मस्त अशा मिरच्या आहेत. ह्या कशा आहेत?
सांडगी मिरची ऐंशी रुपये.
सांडगे मिरच्या आहेत, हे ऐंशी रुपयाला आहेत. वेगवेगळे मसाले आहेत, आगरी मसाला आहे, गरम मसाला आहे, त्याशिवाय मालवणी मसाला आहे, हळद आहे, ही पापड आहेत वेगवेगळे.
मालवणी.
जर इथे आलात तर या स्टॉल वरती नक्कीच लक्ष.
चाळीस प्रकारचे पापड आहेत.
चाळीस प्रकारच्या पापड आहेत त्यांच्याकडे. वा, कोणते कोणते आहेत ताई?
बीट पापड आहे, गाजर पापड आहे, पालक मेथी पापड, मिरची, कोथिंबीर, बटाटा.
बीट, गाजर, बापरे, बीट, गाजर, पालक, मेथी, बटाटा असं तुम्ही नाव घ्या, ते चाळीस प्रकारचे इकडे पापड आहेत. कसं आहे आणि ते पाकिट?
काही सहा साठ रुपये, काही सत्तर रुपये.
ओके, साठ सत्तर रुपये अशी त्याची रेंज आहे. सो वेगळ्या टेस्टचे पापड आहेत. सो बाकी जरी नेहमी बघत असाल तरी पापड थोडे अनोखे आणि वेगळे आहेत, तर ते तरी नक्कीच टेस्ट करू शकतात. इथून आपण जाणार आहोत ह्याच्या थोड्या एंडला, ते म्हणजे समोर दिसणारे जे आकाश पाळणे आहेत तिकडे.
jatra म्हटल्यावर आकाश पाळणा आलाच नाही, तर आकाश पाळणा आहे. शिवाय जे मागे हे ग्राउंड दिसते तिथे इतक्या राईड्स आहेत की काही विचारू नका. सो हे एक्साइटमेंट आहे इकडे यायची. सध्या ते सुरू नाहीये कारण की हा ही जी जत्रा आहे ऑब्व्हियसली सहा साडेसहा वाजले, जरासा अंधार पडला की ही जत्रा जोरदार सुरू होते. सगळीकडे सगळे स्टॉल्स ऑपरेशनल होतात आणि हे जे पाळणे आहेत ते सुरू होतात. त्यामुळे इथे जर येणार असाल तर याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. आणि आपण जसं मी म्हणाले तसं की आज आपण कुठे आलो होतो तर prabhadevi ची जत्रा एक्सप्लोअर केली. मला तर खूप मज्जा आली, पुन्हा एकदा एकदम लहान बिन झाल्यासारखं वाटलं. खूप छान छान गोष्टी होत्या तिकडे. मी काही गोष्टी विकत घेतल्या, अजूनही मला विकत घ्यायच्या आहेत. बारा मसाल्याचे चिंच म्हणजे आ हा हा तोंडाला चव आणली. सो बऱ्याच गोष्टी मला आवडल्या. आता ही जत्रा कुठे आहे तर मी म्हणाले तसं prabhadevi चं देऊळ आहे ऐन prabhadevi मध्ये. कोणालाही विचारलं तर सांगेल तिथे आजूबाजूला ही जत्रा सुरू आहे. कधीपर्यंत सुरू असणार आहे तर ही जत्रा चार तारखेपर्यंत, येत्या रविवारपर्यंत सुरू असणार आहे. तर तुम्हाला पुढचा जो वीकेंड आहे तेव्हा इकडे येऊ शकता. जरा गर्दी असते शनिवार आणि रविवारी, त्यामुळे जर बच्चे कंपनीला आणणार असाल तर जरा काळजी घ्या, पण मज्जा करायला ही जत्रा एकदम छान आहे. तर मैत्रिणींनो नक्की इकडे या, मजा करा, आपलं बालपण पुन्हा एकदा अनुभवा आणि बऱ्याच छोट्या मोठ्या गोष्टी शॉप करून घरी घेऊन जा. आज आपण छान मस्त जत्रा एक्सप्लोअर केली. मी मस्त छान बऱ्याच गोष्टी घेऊन घरी जाणार आहे. तुम्हाला यातली कोणती गोष्ट आवडली आणि हो या जत्रेला तुम्ही येणार आहात का, आल्यावर काय घेतलं ते मला सांगायला विसरू नका. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत नवीन व्हिडिओ मध्ये भेटणार आहोतच. सो पुन्हा भेटू.